नमस्कार मंडळी, मी लता ऐवळे कदम. मंडळी, आज आषाढी एकादशी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, ऊन वारा पाऊस कशाचीही तमा न बाळगता सगळ्या प्रसंगांना तोंड देत अतिशय आनंदानं भावमय अशा वातावरणात भक्तिभावानं तल्लीन होत वारकरी आणि दिंड्या पंढरीत दाखल झालेल्या आहेत. शीनभाग हरला आणि जीव हरकला अशी वारकऱ्यांची सध्याची भावस्थिती आहे. संतांनी म्हटल्याप्रमाणे याचीसाठी केला होता अट्टाहास, शेवटाचा दिस गोड व्हावा. ही गोड सांगता, ही गोड अवस्था सध्या प्रत्येक वारकरी अनुभवतो आहे. आणि वारकऱ्यांच्या भेटीनं, भक्तांच्या भेटीनं आपला विठ्ठल सुद्धा प्रसन्न असा हसतो आहे. हे सगळं सुखावणारं लोबस असं वातावरण एका लोकगीतात चित्रित झालंय. एका लोकगीतात एका वारकरी स्त्रीनं या गजबजलेल्या पंढरीचं फार सुंदर वर्णन केले ते असं. पंढरपुरामध्ये कशाचा ग गाजा वाजा, कशाचा ग गाजा वाजा, पंढरपुरामध्ये कशाचा ग गाजा वाजा, कशाचा ग गाजा वाजा, टाळ मृदुंगाच्या संग भक्त वाजविते झांजा, भक्त वाजविते झांजा. पंढरपुरामध्ये कशाची गदाटे वाटे, कशाची गदाटे वाटे, ज्ञानोबाने तुकाराम आल्या ते ग इठूसाठी, आल्या ते ग इठूसाठी. पंढरपुरात कुणी अष्टगंध टाकी येला, अष्टगंध टाकी येला, विठ्ठलाला पाहुणे ग सूर्यदेव हासी येला, सूर्यदेव हासी येला. पंढरीत आले मी ग गर्द खांबासी थोपले, गर्द खांबासी थोपले, माझ्या विठूला पाहुनी चंद्र सूर्य ग दीपले, चंद्र सूर्य ग दीपले. विठ्ठलाचं प्रसन्न आणि तेजाळ रूप बघून सूर्य आणि चंद्रही दीपलेत अशी भक्तिमय विनवणी किंवा भक्तिमय वर्णन ही लोकगीतामध्ये स्त्री करते. मंडळी, गेल्या दहा भागांमध्ये लोकधनाच्या माध्यमातून अनेक ओव्या, अनेक लोकगीतं आपल्यापर्यंत आली. खरं तर हे लोकधनाच्या माध्यमातून जरी मी आपल्यापर्यंत पोहोचवलं असलं तरी मी केवळ निमित्त आहे. आजवर अनेक लोकसाहित्याच्या अभ्यासकांनी, भाषा अभ्यासकांनी, संशोधकांनी आणि साधकांनी हे सगळं लिखित स्वरूपात जतन करून ठेवलेलं आहे आणि तेच मौखिक पद्धतीनं पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवलं ते आपल्या अनेक मायमाऊल्यांनी. त्यामुळे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं मला माझं कर्तव्य वाटतं. राची ढेरे, नरहर कुरुंदकर, दुर्गा भागवत, सरोजिनी बाबर, तारा भवाळकर आणि या मांदियाळीतली असंख्य नावं ज्यांच्यामुळे लोकसाहित्याचा हा बहुमोल असा ठेवा पुढच्या पिढ्यांना अनुभवता आला, त्याचा अभ्यास करता आला आणि अनेक मायमाऊल्या ज्यांनी मौखिक पद्धतीनं आपल्यापर्यंत हे पोहोचवलं, या सर्वांप्रती मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. आपण दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आपलेही आभार मानते. पुन्हा भेटूया एखाद्या नव्या संकल्पनेसह. आजच्या या समारोपाच्या भागात मी आपली रजा घेते. धन्यवाद.